मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH 19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण MOH कारखान्यात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विषय असा आहे की रेल कामगार सेनाचे भुसावळचे मंडल अध्यक्ष ललित मुथा आज त्यांचा सेवानिवृत्ती या ठिकाणी झालेला आहे. अनेक वर्षापासून त्यांना रेल्वेमध्ये या ठिकाणी त्यांना सेवा दिलेली आहे. आज मात्र त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळत आहे. पुढील त्यांचं जीवन कसं असणार आहे आणि रेल सेवा करत असताना त्यांचं जीवन कसं या ठिकाणी गेलेलं आहे, आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी थेट मुलाखत करणार आहोत. सर, सर्वप्रथम MH 19 news मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि 38 वर्षापासून आपण रेल्वेमध्ये सेवा करत आहात. गोरगरीब जे रेल कर्मचारी असतील, जे सामान्य रेल कर्मचारी असतील, त्यांचीही आपण खूप मदत केलेली आहे. वेळोवेळी आंदोलन असतील, मोर्चे असतील, आपण पार पाडलेले आहेत. आज आपले सेवानिवृत्त आहे, काय सांगाल?
आज 38 वर्ष 10 महिने सेवा करून आज या रेल्वेतून सेवानिवृत्त होत आहे. एका हिशोबाने मनाला आनंद होत आहे आणि एका हिशोबाने दुःख पण होत आहे की एवढं 39 वर्ष या रेल्वेने एवढं प्रेम दिलं, एवढं प्रेम कुठेही मिळालं नाही. तरीसुद्धा मी भारतीय रेल्वेचे आभार मानेल किंवा त्यांनी 39 वर्ष मला सांभाळलं, माझ्या परिवाराला सांभाळलं आणि या पूर्ण सर्व्हिसच्या कार्यकाळामध्ये रेल कामगार सेनेच्या माध्यमातून भरपूर असे आंदोलनं केली. वेळेप्रसंगी रक्तदान शिबिर घेतले, मेडिकल चेकअप कॅम्प घेतले, वृक्षारोपण घेतले. कोरोना कार्यकाळमध्ये सुद्धा भरपूर अशी सेवा आम्ही दिली. तर एका हिशोबाने या रेल्वेतून सेवानिवृत्त होत असताना कुठे ना कुठे मनामध्ये खंत असते की बा आज आपण इतकं हे केल्यावर सुद्धा आपण या ठिकाणून आज आपण जात आहोत. आणि हे सर्व या कार्यकाळामध्ये एवढं मी केलं, परंतु माझ्या मिसेसचा मला भरपूर सहकार्य लाभलं. मला माहीत नव्हतं की माझी मुलं कितवीत आहे, काय आहेत, पण तिने सांभाळलं. सांभाळत असताना मुलांचं संगोपन केलं, त्यांना वेळेवर तयार करणं, ट्युशनला देणं, नंतर शाळेत पाठवणं, सर्व तिने केलं. म्हणून मी या ठिकाणी एवढं माझं कार्य करत राहिलो. आणि या सेवा काळामध्ये रेल कामगार सेनेचे माझे सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पण भरपूर अशी मदत केली, वेळोवेळी आर्थिक रूपाने मदत केली. आणि ते करत असताना मला त्यांनी कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि रेल कामगार सेनेचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय विनायकजी राऊत साहेब, दिवाकरजी देव साहेब, संजयजी राऊत, नरेशभाई बुरघाटे यांनी सुद्धा केंद्रीय कार्यकारिणीने मला भरपूर सहकार्य केलं. आणि उद्धवजी साहेबांच्या आशीर्वादाने मी या अगोदरसुद्धा शिवसेनेचं काम गोंदिया जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा, नाशिक, जालना जिल्हा या ठिकाणी कामं केले. आणि उद्यापासून तर मी पूर्ण फ्री होणार आहे. पूर्ण फ्री झाल्यावर या शिवसेनेची सेवा करायची आणि कोणत्याही परिस्थितीत या येणाऱ्या निवडणुकांमध्ये महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा झेंडा कसा फडकेल यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल. आणि आज या MO शेडमध्ये सर्व युनियन, सर्व असोसिएशन आणि सर्व कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी यांनी सुद्धा मला भरपूर प्रेम दिलं, भरपूर सहकार्य केलं. मी जरी शेडमध्ये काही काम करत नसलो, पण बाहेरचे दुनियाभरचे कामं राहायचे. कोणाची डिलिव्हरी आहे, कोणाचं रक्त लागलं, कोणाचं ॲक्सिडेंट आहे, कोणाचं PF आहे, कोणाचं ECC loan, कोणाच्या चार्जशीट, हे सर्व मी आपल्या शिवसेना आणि रेल कामगार सेनेच्या स्टाईलने हे करत होतो. आणि यापुढे सुद्धा रेल कामगार सेनेच्या माध्यमातून मी कामगारांच्या आणि बाहेरच्यांचे काम करेल. आणि एक विशेष सांगावं असं वाटतं की माझा प्लस पॉईंट होता रिझर्वेशन. MO shed असो किंवा कोणताही रेल्वे कर्मचारी, कोणतीही युनियन किंवा बाहेरचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य नागरिक यांना जरी रिझर्वेशनची गरज पडली तो 24/7 365 दिवस आपली सेवा उपलब्ध होती. फोनवरती काही काही कामं व्हायचे, काही काही रेल कामगार सेनेच्या माध्यमातून रिझर्वेशन व्हायचे. यापुढे सुद्धा ती सेवा चालू राहील. परत एकदा या माझ्या या त्यांचे धन्यवाद देतो की आज या माऊलीमुळे मी 39 वर्ष सर्व्हिस केली आणि फार चांगलं प्रेम या ठिकाणी मला मिळालं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरेचसे सेवानिवृत्त झाल्यानंतर लोकांची ऊर्जा आणि उत्साह जो असतो तो कमी होतो, पण मात्र आम्हाला असं तुम्हाला बघून वाटतंय की तुमची ऊर्जा आणि उत्साह जशी पहिली होती आज पण तशीच आहेत. पुढे कामं करण्यासाठी आपण तत्पर आहात का सांगाल, म्हणजे कसं तुम्ही एवढं ऊर्जा आणि उत्साह ठेवलेला आहे?
हे तर गॉड गिफ्ट आहे. माझे आई वडील, त्यांनी मला या संसारात आणलं. त्यांच्या आशीर्वादाने माझी मिसेस, माझा मुलगा, दोघं मुली, जावाई, मोठे बंधू, बहीण, दाजी आणि माझे साडू वगैरे साले या सगळ्यांचं ब्लाइंडली आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचे ब्लाइंड आशीर्वादमुळेच आपण आतापर्यंत ही घोडदौड चालू ठेवली आणि भविष्यात सुद्धा या रेल कामगार सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा सुद्धा सहवास पूर्ण 1997 पासून लाभलेला आहे आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही घोडदौड सुद्धा पुढे चालू राहील. आणि याच्यामध्ये एक माझी नात आहे लाडो, ती सुद्धा फार नॉटी खटखट अशी आहे, ती पण कायम प्यार मोहब्बत देत असते.
एक शेवटचा मी संदेश घेऊ इच्छितो तुमच्याकडनं. आपल्यासोबत जे कर्मचारी होते, आज आपण एकाने या सेवेतून सेवानिवृत्त होत आहात, येणाऱ्या पिढींसाठी, येणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी काय संदेश देणार आपण?
मी तर रेल्वे कर्मचाऱ्यांना एवढंच सांगेल, रेल्वे कर्मचाऱ्यांना की बा तुमचं जे टार्गेट वर्क आहे पहिले ते काम करा. जास्तीत जास्त 4-5 तास काम राहतं, परंतु तुम्हाला जे काम दिलेलं आहे ते काम इमानी एतबारे करा, जेणेकरून जर फेल झालं तर नुसतं आमचं नुकसान नाही होत, आमच्या MO शेडचं नुकसान होतं, पूर्ण डिव्हिजनचं नुकसान होतं, रेल्वेचं नुकसान होतं. आणि जर ऑनलाईन फेल्युअर झालं तर एवढंच सांगेल की बा आपल्याला जे काम दिलं आहे ते इमानी इतबारे आणि क्वांटिटी नको, क्वालिटी द्या. क्वालिटीवरून काय आहे, हे लॉंग लाईफ असतं. आणि दर 1 महिने, 2 महिने, 3 महिने IA, IB, IC, AOH, IOH हे शेड्यूल होत राहतात. तर मग हे आपली जबाबदारी 2 किंवा 3 महिन्याची असते. नंतर मग शेड्यूलला आलं की मग त्या शेड्यूलमध्ये परत त्याचं काम होतं, मग ते पुढच्या माणसाची जबाबदारी. तर माझं एवढंच सांगणं आहे की बा आपण जे काम कराल ते इमानदारीत करायचं आणि क्वालिटीत करायचं, जेणेकरून आपल्या कोणाची त्याच्यामध्ये बदनामी होणार नाही. आणि बाकी मी एकच सांगेल की बा जे भुसावळ डिव्हिजनचे कर्मचारी आहे किंवा तुम्ही यावर्षी रेल कामगार सेनेला चांगला आशीर्वाद दिला, भविष्यामध्ये रेल कामगार सेनेचे सभासद व्हा आणि आमची ताकद वाढवा, पाठबळ द्या. याच्या पुढे आम्ही अजून चांगल्या जोमाने सर्व कर्मचारी कामगार बंधू भगिनींचे काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, एक माझा प्रश्न आहे तुम्हाला. आपण जसं की सर्व म्हणतो की एक यशस्वी माणसाचा मागे एक स्त्रीचा खूप मोठा सिंहाचा वाटा असतो. आज सरांची या ठिकाणी सेवानिवृत्ती झालेली आहे. अनेक वर्ष तुम्ही घरं सांभाळलेली आहेत, लेकरं बाळांना सांभाळलेलं आहेत. आज आपण सेवानिवृत्तीमध्ये सोबत उभत आहात, काय संदेश देणार आपण?
जसे सुरुवातीपासून काम करत आले तसं त्यांनी आता घराकडे आणि आपल्या परिवाराकडे सगळ्या गोष्टीने लक्ष द्यावं आणि वर्किंग डे म्हणून असं बाहेरचंही केलं तरी थोडं सगळं सांभाळावं लागेल आता असं. आणि आपली पहिली हेल्थची ते जबाबदारी आहे ती सांभाळायची.
मॅडमना सांगितलेलं आहे सर की एक वेळ तुम्हाला घरात द्यावा लागेल, बाकीचा वेळ जसं की आपण पूर्णपणे 24 तास आपण जनतेची सेवा केलेली आहे, मात्र सेवानिवृत्त झाल्यानंतर घरकडे लक्ष द्या असं मॅडमचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नाही, बरोबर आहे तिचं म्हणणं. इतके वर्ष तुम्ही रेल्वेत नोकरी केली, बाहेर जास्त वेळ दिला, 70-30, 70% बाहेर 30% घरात. आता याच्या पुढे 70% घरात 30% बाहेर, म्हणजे जो जुना बॅकलॉग आहे तो भरून निघेल. आणि बस हे एवढं सांगायचं की बा आता यापुढे सुद्धा असंच राहील.
खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप सर आपलं खूप खूप धन्यवाद, आपण MH 19 न्यूजला मुलाखत दिली. तर मित्रांनो, आज जे ललित मुथा सर होते त्यांची सेवानिवृत्ती या ठिकाणी झालेली आहे. अतिशय भावनास्पद त्यांचं या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आपण त्यांचे जे जीवनामध्ये त्यांना 38 वर्ष जे या ठिकाणी सेवा दिलेली होती रेल्वेला, त्याचबरोबर त्यांची जी मिसेस होती, अर्धांगिनी होती, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. अतिशय भावनास्पद या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यांच्या अतिशय उत्साहामध्ये जसं सेवानिवृत्ती झाल्यानंतर लोकांमध्ये उत्साह आणि ऊर्जा कमी होते, पण मात्र आपल्याला त्यांच्यामध्ये तेवढंच उत्साह आणि तेवढाच ऊर्जा आपल्याला बघायला मिळत आहेत. तर अतिशय चांगलं वाटलं त्यांच्याशी बोलून. आपण MH 19 news सोबत जुळलेलं राहा, बघत राहा MH 19 news. धन्यवाद.
आजचे सत्कारमूर्ती ललित कुमार मुथा, असाधारण व्यक्तिमत्व, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला सहज उपलब्ध असणारे मुथा साहेब, असा नेता भविष्यात कधीच होऊ शकत नाही अशी मला अपेक्षा आहे. आणि साहेबांना <clears throat> सेवानिवृत्तीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी पण धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आदरणीय सन्माननीय रेल कामगार सेनेची तळकते भडकती तोफ ललितभाऊ मुथा यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानंतर त्यांना खूप खूप शुभेच्छा. भाऊंबद्दल सांगायचं झालं तर भाऊंनी आपले वयाच्या 38 वर्ष हे रेल्वेसाठी दिले आहे. त्याच कामाचा मोबदला म्हणून भाऊंना 8 दिवसापूर्वी मातोश्रीवरून फोन करून त्यांचा सन्मान करण्यात आला. हे भाऊचं खूप मोठं भाग्य आहे. भाऊसारखा नेता ना भूतो ना भविष्यात होणार आहे. रेल कामगार सेनेला एक खूप मोठी हानी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज के सरदार मूर्ति ललित कुमार मुथा जी, आज इनका सेवानिवृत्ति का दिन है और रेल कामगार सेना की ओर से और मैं परिवार की ओर से हार्दिक हार्दिक बधाई देता हूँ. जय महाराष्ट्र.
हमारे माननीय कार्यकर्ता ललित भाऊ मुथा जी, इनको सेवानिवृत्ति के लिए हमारे परिवार की तरफ से, जो रेल कामगार सेना है, इनकी तरफ से उनका बहुत बहुत अभिनंदन. और आगे की जो उनकी सेकंड इनिंग है, आगे वो अपना जीवन अपने परिवार के साथ में उनको समय दे नहीं पाए वो जब ड्यूटी पे थे, आज वो निवृत्त होने के बाद अपने परिवार को समय दे पाए. और जिस तरह की उनकी पर्सनैलिटी है, जिस तरह वो छोटे, मतलब छोटे से लेके चाहे वो किसी भी उम्र का हो, जिस तरह उन्होंने उनका सम्मान किया और उनसे बात की, एक डिप्लोमेटिक तरीके से उनकी पर्सनैलिटी निखर के आई है. और जिस तरह के वो व्यक्ति है, उस तरह जिस तरह उन्होंने काम किए बड़े बड़े, कभी किसी को पता नहीं चलने दिया कि वो इतनी बड़ी हस्ती होने के बावजूद भी वो अपने आप को बहुत छोटा व्यक्ति समझते थे, मतलब जमीन से जुड़े हुए व्यक्ति. ऐसे व्यक्ति को हम नमन करते हैं और जिस तरह आज उनका स्वागत किया गया एमओएच के अंदर, उसके लिए बहुत बहुत शुभकामनाएं उनको.
जय महाराष्ट्र. आज आमचे मित्र ललित कुमारजी मुथा आज रिटायर होत आहे. मी माझ्या जीवनातला न थकणारा वाघ बघितला असन तो तो आमचा ललित कुमार मुथा. कोणाचं बी काम असो, कोणाचं बी काय असो, रात्री 12, 1, 2ला तुम्ही फोन करा, तो माणूस अवेलेबल आहेच. तो कधी थकत नाही, कधी थकणार नाही आणि कधी थकणार नाही जीवनात. इतका चांगला व्यक्ती, यारो का यार. आणि खरंच मित्रता पाळावी तर फक्त ललित कुमार मुथानी. खूप चांगलं. त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी मी देवाला प्रार्थना करतो, जसं यांचं आजचं इतकं आयुष्य त्यांनी पार पडलं तसं पुढचं बी आयुष्य पार पाडो. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज आमचे मित्र ललित कुमार मुथा हे आपल्या 38 वर्षाच्या सेवानिवृत्तीतून आज रिटायर होत आहे. त्यांच्यासाठी आम्ही सर्व आपण इतके जण उपलब्ध झालो. आमचा मुथा आणि आम्ही एकाच बॅचचे. समजा आम्ही 86मध्ये जे रेल्वे जॉईनिंग केलं तेव्हापासून ते आमचा मित्रपरिवार, आमचे फॅमिली मेंबर सर्व आम्ही एकत्रच राहतो पण आणि एकत्रच आलेलो आहेत. तर असे आमचे मित्र जे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेस, प्रत्येक कामाला कधीही मागे न विचार करता प्रत्येक वेळेस पुढे राहतात, ते आमच्या मित्राला आज रिटायरमेंटच्या हार्दिक हार्दिक शुभकामना आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्ते सभी को, जय महाराष्ट्र. सो कहने के लिए तो शब्द बहुत कम है पापा जी के लिए. आज उनका सेवानिवृत्ति का कार्यक्रम. पापा जी की जीवनी का जो बोलोगे कि सार जिसे बोलोगे, तो आज दिख के आ रहा है कि उनका स्वागत में जिस तरह सभी का प्रेम उमड़ के आया है, मुझे लगता है कि इससे ज़्यादा किसी के लिए मैंने आज तक कभी देखा नहीं होगा अपने पूरे जीवन में. मुझे लगता है कि मेरे शादी के बाद अभी तक हमने जितना देखा है, चौबीसों घंटे अगर उन्हें किसी भी समय किसी का भी फ़ोन आए, सुबह हो, रात हो, आधी रात हो, वो हर बार एक पैर पे रेडी रहने वाले आदमी. हम उन्हें पूछते थे, पापा जी, आपके पास इतनी एनर्जी कहाँ से आती है? मतलब आज जीवन के 60 साल की उम्र में, हम 30 में ही थक गए, 60 की उम्र में भी वो इस तरह जोशीले कि जिस तरह उनका काम का जोश, उनके संघर्ष, उनकी सारी चीज़ों के लिए. तो आप सभी का प्यार, इन सभी का प्यार, मुझे लगता है कि यही उनका ऊर्जा स्थान है. मैं ये चाहूँगा कि भगवान उन्हें इसी तरह स्वास्थ्य दे, इसी तरह प्रेरणा दे, इसी तरह ऊर्जा दे कि वो अपने जीवन का एक पड़ाव कंप्लीट करके अगले पड़ाव में इससे ज़्यादा ऊर्जा के साथ वो सबके साथ आगे जाए.
इसी के साथ मेरे पास
हम इतना ही कहना चाहेंगे उनके अगले पड़ाव के लिए कि
कहीं जीत बाकी है
तो कहीं हार बाकी है.
कहीं जीत बाकी है तो कहीं हार बाकी है.
अभी तो जिंदगी का सार बाकी है.
यहाँ से चले हैं नई मंजिल के लिए, यहाँ से
चले हैं नई मंजिल के लिए.
ये तो एक पन्ना था,
अभी तो पूरी किताब बाकी है.
अभी तो एक पूरी
किताब लिखना बाकी है. तो भगवान से यही ईश्वर के चरणों में प्रार्थना करते हैं कि भगवान उन्हें इसी तरह स्वास्थ्य दे, अच्छी उम्र दे और इसी तरह वो सभी के लिए अच्छे कार्य करते रहे और हम सभी को भी वही प्रेरणा देते रहे कि हमारे हाथ से भी वही कार्य हो. जय महाराष्ट्र.
हमारे जीवन में भी उनके कोई आदर्श आए तो ये हमारे जीवन की उपलब्धि होगी और उनका जीवन तो खुद स्वयं बोलता है. जो आज आप लोग इतने भारी संख्या में आए हो, उनके प्रति आपका जो प्रेम है तो वो देखते ही बनता है. इसी को मैं कुछ छोटे से पंक्तियों में, एक सोनू निगम का गाना है, उसके रूप से बोलना चाहूंगा. अंबर पे मेरे एक ही तारा, वो एक तारा हो तुम. ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा दीनो धर्म हो तुम. तुम्ही पे है मेरी जहां, मेरे लिए तुम रहा. पापा मेरी जां हर दम रखना, हर मील का पत्थर तुम. पापा मेरी जान हर दम रखना, यूं साथ ये बन के तुम. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.